शेतकरी बंधू नमस्कार. दोन सहा दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. मलेशियन डॉर्फ नारळ आणि हे लोडिंग चाललं आहे. श्री पवार साहेब, लासूर स्टेशन, गाव आहे आलापूर. सर लासूर स्टेशनला जे सरांचा फार्म हाऊस आहे, पहिले आपले जुने कस्टमर आहेत. अडीच वर्षातच नारळ लागल्यामुळं सरांनी आपल्याकडे बुटक्या लोटन नारळीचं रोपं परत मागवलेले आहेत. सर पोलीस अधिकारी आहेत. कोल्हापूरला खासबाग तालमीमध्ये पैलवान होते सर. सरांनी जबरदस्त व्यक्तिमत्व, त्याचबरोबर सरांचा मित्रपरिवार मोठा असल्यामुळं सरांची जी बाग आहे नारळ लागवड अडीच वर्षात झालेली, त्यामुळे सरांची बाग आपल्याला लासूर स्टेशन म्हणजे संभाजीनगरसाठी
कर कर. किती आला यो टप्पीला?
फेमस झालेला आहे. आणि सरांनी अडीच वर्षातच फळधारणा झाल्यामुळं सरांच्या बागेची लोकांना त्या भागात परिचय जास्त असल्यामुळं सरांचा, कारण पोलीस अधिकारी आहेत आणि नारळ शेती जी केलेली आहे, नारळ म्हटलं तर दल दलदलीत खारपट शारपट जमिनीत येत असते. त्याचबरोबर नारळ कुठल्या जमिनीत येत असल्यामुळं आपल्याला लावल्यापासून अडीच तीन वर्षात उत्पादन चालू होतं आहे. सरासरी एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. रोपाची सिलेक्शन करून येत असतात, बघू शकतो आपण. खराब रोप असतात ते आमचे कामगार बंधू बाजूला काढत असतात. ह्या असे आमचे कामगार बंधू उत्साही आहेत. बघू शकतो आपण बुटके लोटा नारळ जे आहे, तर हे नारळ आपण लावल्यापासून अगदी आपल्याला जमिनीपासून फळधारणा, नारळामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी जात आहे. त्याचबरोबर संकरित जात क्रॉस पॉलिनेशन असल्यामुळं खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. नारळाची लागवड करताना आपण पंधरा बाय पंधरावरती करायची आहे. एकरामध्ये दोनशे रोपं, सरासरी एका झाडाला साडेतीनशे ते साडेचारशे फळं येतात. नारळ पाणी हे ला नारळ पाणी आठ महिन्यामध्ये नारळ पाणी तयार होतं. बावीस पंचवीस रुपये नारळ विकला जातो जाग्यावरती आणि अकरा महिन्यामध्ये खोबरं तयार होतं. कोणत्याही जमिनीमध्ये नारळ येत असल्यामुळे शेतकरी बंधूंना उत्पादनाचं पीक आहे. ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही, असं हे शेतकरी बंधूंनी नारळ शेती आणि कुठल्याही जमिनीत येत असल्यामुळं आपल्याला सहा महिन्यातून एकदाच खत द्यायचं आहे. फवारणी किंवा हे नाही आणि पन्नास वर्षापर्यंत आपल्याला नारळ पीक असल्यामुळं उत्पादन हे चांगलं घेता येतं.
मोबाईलवर करून ठेव मला मला द्यायला लागणार.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती सं संपर्क करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता पवारसाहेबांचे जे नारळ लोडिंगबरोबरच आपण त्यांना फणस वेतनाम मारली दिलेला आहे, संत्रा नागपुरी संत्रा दिलेला आहे, लिंबू साई सरबती दिलेला आहे, बदाम खायचं दिलेलं आहे, करवंद दिलेलं आहेत. अशी सर्व प्रकारची रोपं बघू शकतो आपण. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाच वर्षापर्यंत आपल्याकडे तयार फळझाडे मिळतात. आणि आजचा व्हिडिओ हा लासूर स्टेशनसाठी पवारसाहेब पोलीस अधिकारी आहेत. सरांची पहिली नारळ शेती आहे, चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. अधिक माहितीसाठी संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.